Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय माकणी येथील सहशिक्षक श्री दत्तू सूर्यवंशी यांच्या वडिलांचे अल्पशा आजाराने निधन. श्री सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय माकणी येथील सहशिक्षक श्री दत्तू सूर्यवंशी यांचे वडील कैलासवासी माजी सैनिक महादेव लक्ष्मण सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट कोरेगाव, तालुका उमरगा यांचे अल्पशा आजाराने निधन झालेले आहे. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले असून ते एक समाज सुधारक म्हणून ओळखले जात होते. सामाजिक धार्मिक कार्यक्रमात ते नेहमीच अग्रेसर असत, तर ते एक उत्कृष्ट गायक म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या पश्चात एक मुलगा, दोन मुली व नातवंड असा परिवार असून तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी त्यांच्या राहत्या घरी रात्री श्रद्धांजलीपर गीतगायनाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला आहे. अशा या थोर माजी सैनिकास भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल समस्त सूर्यवंशी परिवार, कोरेगाव. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता आमचे प्रतिनिधी अमर जाधव, सारणीकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.